हॅलो.
हा बोला, काय विषय?
ते मी नाशिक तुम्हाला कॉल केलेला बघा, ती नाशिकवरनं बोलते आहे मी.
हं, हं.
हां, तर ते इन्स्टावर फेक ID खोलून कमेंट्स वगैरे, मुलीचा फोटो शेअर करून कमेंट्स वगैरे टाकलेल्या होत्या नाही का, एकदम घाणेरड्या.
बरं ताई, तुमचं नाव काय ताई?
आ?
तुमचं नाव काय म्हणलं ताई?
माझं नाव का?
हं.
स्वाती बोडके.
स्वाती मोडके. नाशिक घोडके का मोडके?
बोडके, हो. बोडके, बोडके.
बोडके का? बरं, काय विषय मला आणखी एकदा सांगा समजून.
ॲक्च्युली ना, माझ्या मुलीच्या अकाउंटवरती, इन्स्टाचं अकाउंट आहे ना, समोरच्यानी फेक ID खोलून तिचे फोटो पोस्ट केले घाणेरडे आणि त्याच्यावर कमेंट टाकल्या नाही का असे.
बर बर
तुम्हाला फोटो शेअर करू का दादा मी?
बर.
व्हॉट्सअपला फोटो शेअर करते तुम्हाला. एकदम घाणेरडा कमेंट टाकलाय. तर मी पोलीस स्टेशनला पण जाऊन आले, त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाही आहे नाही का. आज सायबरमध्ये क्राईममध्ये पण गेलेली, तिकडे पण ते बोलले की 2-3 दिवस थांबा म्हणे, बघतो आम्ही, करतो आम्ही.
ओके.
म्हणजे कमेंट्स खूप दिवसाच्या येत आहेत नाही का.
बर
तर त्यांनी थोडंसं कॉपरेट करायला पाहिजे ना.
बर. म्हणजे तुमच्या मुलीच्या अकाउंटवर का?
एक हो, मुलीच्या अकाउंटला डायरेक्ट पोस्ट करून देतात आणि सगळ्यांनी बघितलं का जे जे ॲड आहे त्यांनी लगेच नंतर मग डिलीट करून टाकतात आणि शिव्या वगैरे पण देतात घाणेरडे तिकडनं नाही का. सगळे स्क्रीनशॉट मारून ठेवलेले आहे मी. आता ती ID पण बंद लागती आहे. 8 एक दिवस बंद करतात ती ID आणि परत 8 दिवसांनी परत एक फोटो टाकून परत कमेंट टाकतात.
इंस्टाग्रामला का फेसबुकला?
इंस्टाग्रामला.
अच्छा, कधीपासून चालतंय?
हो. हे 2-3 महिन्यापासून कंटिन्यू चालतंय हे.
बर, मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नाही केलो?
पोलीस स्टेशनला गेली तर ते बोलतात ते ठीक आहे, बघू आपण, शोधू आपण, असंच चालू आहे.
हं, हं. काय मदत नाही भेटली?
काहीच नाही, रिस्पॉन्सच करत नाही आहे ते लोक.
हं. रिस्पॉन्स करत नाही.
हो, रिस्पॉन्स तर द्यायला पाहिजे ना त्यांनी. एक लेडीज आहे, तुमच्याकडे जर लेडीज हेल्प मागायला येते तर त्यांनी काहीतरी रिस्पॉन्स करायला पाहिजे ना मला.
मला सांगा ताई, पोलिसांचं काम खूप चांगलं असतो, पब्लिक सर्वंट असतात, ते मदत करत असतात. का तुम्हाला मदत नाही केली का त्यांनी?
नाही केली, नाही केली.
बरं, का काय विषय?
करू, बघू, शोधू हेच चालू आहे. अरे तुम्ही शोधा, मी तुम्हाला नाव सांगते समोरच्यांचं, तुम्ही त्यांना पोलीस स्टेशनला बोलावून घ्या ना.
समोरच्या मुलांचे पण नाव माहिती आहे का?
हो, जी मुलगी काल ॲक्च्युली काय झालं, त्या मुलीने माझ्या मुलीला शिव्या घातल्या, ओके. शिव्या घातल्याच्या नंतर मग मी तिला, मला ना संताप सहन नाही झाला, एवढा घाणेरड्या शिव्या ऐकल्या कोणतीच आई सहन नाही करू शकत.
हं,
मग मी त्या मुलीच्या आईला पहिलं घरी जाऊन सांगितलं, तुमच्या मुलीला तुम्ही व्यवस्थित सांगा वगैरे.
हं,
त्या बोलल्या की मी त्या मुलीचा विषय सोडून दिलेला आहे, बरोबर.
हं,
मग मी तिला बोलली, तिला फोन केला, म्हटलं तुझं काय आहे, म्हटलं मला समोर येऊन भेट. तर तिने मला पण शिव्या घातल्या.
तर मग मी तिला मारलं. मारल्याच्या नंतर तिने मग पोलीस कंप्लेंट केली वगैरे. मग ठीक आहे, मी गेली तिकडे, म्हटले हो मॅम मी
पण समोरची कमेंट टाकणारी पण लेडीज आहे का?
हो लेडीज आहे ती पण.
हं.
मुलगीच आहे ती, जास्त वय नाही आहे दादा तिचं, 17 एक वय आहे फक्त.
अच्छा. आणि तुमच्या मुलीचं?
आणि तिचा जो माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे ऑलरेडी, आत्ता 3-4 महिने झाले.
बर. बर.
आणि आता त्या मुलीला मारल्याच्या नंतर तिने तिच्या BFला फोन केला.
हं.
हां, तर त्या मुलाने डायरेक्ट अशा धमक्या देतो नाही का, तुमचं घर येऊन फोडेल, हे करल ते करल. आणि आज सकाळ काल रात्री हा विषय झाला मारल्याचा, सकाळी लगेच त्याने कमेंट पोस्ट केली नाही का इंस्टाग्रामला.
हं, हं.
आणि पोस्ट केल्याच्या नंतर ते स्क्रीनशॉट वगैरे मारले. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर 2 सेकंदामध्ये लगेच त्यांनी ती डिलीट मारली स्टोरी.
अच्छा. नेमकं कशामुळे असं करते ती मुली?
हो.
समोरच्या मुलीचं नाव काय?
तिचं प्रणाली डोळस.
तुमच्या मुलीचं?
ईश्वरी बोडके.
कितीला आहे तुमची अजून? अच्छा, हा, तुमच्या मुलीचं लग्न झाले म्हणता, समोरची मुलगी 17-18 वर्षाची आहे.
हो.
काय विषय मग एवढं?
ॲक्च्युली विषय काय आहे, हिचे मिस्टर जे आहे ना, ते आता थोडंसं भांडणा वगैरेमध्ये थोडंसं ते आता जेलमध्ये गेलेले आहेत भांडणं वगैरे झाल्यामुळे.
हं.
ओके.
ओके.
आणि ते समोरचा मुलगा आणि तिच्या मिस्टरांची दुश्मनी आहे. ठीक आहे, तुमच्या दोघांची दुश्मनी आहे ना, तुम्ही लेडीजला का मध्ये खेचताय? माझं हे म्हणणं आहे ना. मग मी पोलीस स्टेशनला हेच बोलली की त्यांची दोघांची दुश्मनी आहे बरोबर, मग तुम्ही जावे समोरच्या, हां हां हां.
म्हणजे तुमच्या तुमच्या जावईची आणि ते समोरच्या मुलीचं आहे.
तर मी त्यांना तेच बोलली, ठीक आहे त्यांची आणि त्यांची दुश्मनी, मग तुम्ही लेडीजला का बदनाम करताय?
हं.
तुम्ही ते विचारा ना समोरच्या पार्टीला.
बर.
आम्ही तुमचं तर नाव घेत नाही, आम्ही आमचं आमचं काम आणि आमचं घर, आम्ही ना कुणाच्या हातात ना कुणाच्या मधात. मग तुम्ही आम्हाला थोडंसं सपोर्ट करा ना, थोडंसं हेल्प करा आम्हाला.
बर. बर. हं, हं.
मी जर एवढी गिडगिडते त्यांच्याकडे.
हं. अच्छा. ती मुलगी पण ऐकायला तयार नाही. उगाच तुमच्या मुलीला शिवागाळ करतात, चॅटिंग पण काय नाही.
शिवीगाळ म्हणजे एवढे घाणेरडे, तुम्हाला मी आता व्हॉट्सअपला फोटो पाठवते, तुम्ही कमेंट बघून तुम्ही अक्षरशः तुम्ही बोलाल काय कमेंट आहे ही, माहिती आहे का?
बरं, किती महिन्यापासून चाललंय?
हे 2-3 महिन्यापासून चालू आहे.
हेच आहे मॅटर का दुसरं काय नाही आणखीन?
नाही, हेच मॅटर, हेच इन्स्टाला पोस्ट वगैरे करतात, घाणेरडे मेसेज करतात. आणि मग आपण इकडनं
म्हणजे तुमची मुली काहीतरी व्हिडिओ पोस्ट, फोटो पोस्ट केला, त्याच्यावर कमेंट, वाईट कमेंट टाकायची.
ॲक्च्युली आता इन्स्टाला तिने फोटो पोस्ट केले, त्याचा स्क्रीनशॉट मारणार फोटोचा आणि फोटोवर लगेच असं लिहून टाकणार नाही का, असं घाणेरडं लिहून टाकणार त्या फोटोवरती.
हं. बरं. आता ते तुमच्या जावईचं, तुमच्या जावई, मला काय म्हणायचं, तुमच्या जावईचं आणि या मुलीचं काय रिलेशन होतं का पहिले अगोदर?
आणि तो त्याच्या काय काय नाही नाही, असं काहीच नाही आहे, काहीच नाही.
फक्त काय दुसऱ्या मॅटरमुळे फक्त
फक्त त्यांची ती दुश्मनी आहे, ती पहिली जुनी दुश्मनी आहे ती. पण मग तुम्ही माझ्या मुलीला का तुम्ही असे कमेंट करून, आणि हे भरपूर दिवसाचं चालू आहे.
मग स्वतः एक मुली, स्वतः एक स्त्री मुली आहे ना, मग त्यांना असं कमेंट टाकू नये ना येड्यासारखं.
हां, मग मी तिला तेच बोलली, तू जर टाकलेली असेल तर तू, आपण आपसापसामध्ये मिटवून घेऊ, तू सांग मला टाकली असेल तर, तू पण एक लेडीज आहे म्हटलं, तुझी पण काहीतरी इज्जत आहे.
हं.
म्हणजे ती मुलगी आहे ना 17 वर्षाची आहे दादा, पण अशी बोलते ना का
आणि त्यांच्या घरात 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 सांगायचं ना तुम्ही त्यांच्या आई वडिलांना.
आई काय बोलली माहिती आहे का? मी तिचा विषय सोडून दिलेला आहे. मागे ती 2 महिने पळून गेलेली कुणाबरोबर तरी, तेव्हापासून मी तिचा विषय सोडून दिलेला आहे. हां.
हं, हं, हं.
आणि रात्री वडील आलेले, ते ड्रिंक करून आलेले. तर ते वडील माझ्यावरती रेस झाले. अगं तुझ्याकडे बघतो म्हणे, माझ्याकडं हे नेते आहे, ते नेते आहे. म्हटलं दादा तुम्ही पहिलं तुमच्या मुलीची चूक बघा. जर आम्ही जर त्या ठिकाणी असते, तुमच्या मुलीची अशी कमेंट पोस्ट केली असती, तुम्ही शांत बसला असतात का?
बरं. तुमच्या मुलीचं वय किती?
माझ्या मुलीचं वय आहे 21.
21. अच्छा.
हां.
म्हणजे तुमच्या जावईसोबत लग्न व्हायच्या अगोदर पहिल्यापासून काय परिचय होता मुलीसोबत का? नाही का?
नाही, असं काहीच नाही. ती मुलीची फक्त अशी तोंड ओळख नाही का, अशी बाहेर फ्रेंड थ्रू.
म्हणजे आता आता लग्न आता म्हणजे तुमच्या जावईच्या मुळेच परिचय झालेले आहे, बरोबर?
जावयामुळे त्या मुलीचा परिचय नाही झालेला आहे. त्या मुलीला ओळखत होती माझी मुलगी.
अच्छा. मग तेच म्हणतोय, हे गोष्ट विचारण्याच्यासाठी की म्हणतोय की अगोदरचं काय मॅटर आहे का ते विचारतोय मी.
हां, ओळखत होती. तेच तर काहीच मॅटर नाही आहे, काहीच मॅटर नाही. ती मुलगी माझ्या घरी पण एकदा दोनदा येऊन गेलेली.
हं.
ती छोटी आहे ती. ती हिला दीदी दीदी बोलायची. पण तिचा जो BF आहे, तिचे जे फ्रेंड सर्कल आहे, ती माझ्या जावयाचे दुश्मन आहे.
बरं. मी काय म्हणतोय, आता तुम्ही दोनदा पोलीस स्टेशनमध्ये गेलाय, मग पोलीस स्टेशन सहकार्य केलं नाही तुम्हाला का?
हां. काहीच नाही, काहीच नाही. फक्त ते बोलणार.
कुठलं पोलीस स्टेशन? नाशिकमध्ये कुठलं पोलीस स्टेशन आहे?
उपनगर पोलीस स्टेशन.
अच्छा, बरं. कधी अर्ज दिला होता तिथे तुम्ही?
काल पण गेलेली, आज पण गेलेली. सकाळी आज दिवसभर मी पोलीस स्टेशनला इथे उपनगरला 3-4 तास होती. तिथून परत CBSला गेली, तिथे सायबर क्राईममध्ये 2 तास होती.
बरं. आता ह्याच्यामध्ये सायबर क्राईम पण काय करणार मला सांगा. तुम्हाला फेस टू फेस एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका.
आता ते बोलतात. हां.
समोरचं कमेंट टाकणारा पण माहित आहे तुम्हाला, बरोबर?
मग मी त्यांना तेच बोलतीये.
सायबरकडे जाऊन पण काय हे नाही ना. मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज कंप्लीट द्यायचं, या व्यक्तीबद्दल तुम्ही कारवाई करा म्हणायचं आणि तुमचे काय ते विषय तिथेच मिटून टाकायचं ना.
पण उपनगरवाले मला काय बोलतात की ती ID शोधूया आपण, तुम्ही क्राईमला एक कंप्लेंट द्या, हे करा, ते करा.
आणि ते आपस आपस
अजून काय करायचं मग आता?
ठीक आहे. तुमचं ऐकत नाही का तिथे डिपार्टमेंटवाले?
काहीच नाही.
ठीक आहे, बोलतो मी तिथे. सांगा तिथे कोणाकडे अर्ज तुमचं? उपनगर पोलीस स्टेशनला.
उपनगर पोलीस स्टेशनला ना फड मॅडम होत्या रात्री, फड मॅडमकडे दिलेला.
आज आज सकाळी कोणाकडे गेला होता तुम्ही?
आज सकाळी त्या मॅडमचं नाव तर एक्झॅक्ट माहीत नाही आहे बरं का सर मला.
पण आता नंबर कोणाचा आहे मग तुमच्याकडे? तुम्ही तुमचा अर्ज कोणाकडे?
माझ्याकडे एक गौरव गवळी म्हणून त्यांचा नंबर आहे.
ओके, मग त्यांचा नंबर द्या, मी त्यांना बोलतो. माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला सहकार्य करतो. रडून रडून काही फायदा नाही.
ठीक आहे दादा.
तुम्ही जे माझ्याकडून होईल ते.
नाही सर, माझ्या पाठी कोणी नाही हो. आम्ही दोन्ही लेडीजच आहे घरामध्ये आणि माझा छोटा मुलगा आहे. शपथ माझ्या पाठी कोणी नाही आहे सर.
तुमचा नवरा?
म्हणून माझे मिस्टर नाही आहे सर.
अच्छा, बरं. मग ठीक आहे, काय घाबरू नका. तुम्हाला एक भाऊ म्हणून मदत करेन तुम्हाला. नका टेन्शन घेऊ.
भीती म्हणजे डायरेक्ट मारायच्या धमक्या देतात माहिती आहे का, घर फोडायच्या.
नका नका घाबरू नका. तुमच्या पाठीशी आहे, ऐकून घ्या. तुमचा भाऊ म्हणून पाठीशी ऐकून घ्या. टायगर ग्रुप असं आहे, कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, ऐकून घ्या. आणि राहिली गोष्ट, ऐकून घ्या, एक मिनिट, ऐकून ऐकून घ्या.
अक्षरशः मला एवढी भीती वाटतीये. हां.
राहिली गोष्ट मुद्दा ते तुमचं मॅटर कसलंही मॅटर, ते काय विषय तुम्हाला दोन्ही लोकांना पण दोन्ही पार्टीला पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला बोलायला लावतो. काय ते विषय तुम्हाला मी मिटवला लावतो. मी सांगा पोलिसांचा नंबर द्या.
ठीक आहे सर, मी तुम्हाला शेअर करते मी व्हॉट्सॲपला.
नाही, सांगा नंबर मॅडम.
एक मिनटं.
हॅलो.
हां,
हा गौरव गवळी बोलतात का?
हो बोलतोय.
नमस्कार सर.
हां,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राचे.
बोला बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आहे, स्वाती बोडके ओळखतात ना?
हो बरोबर बरोबर.
त्यांचं काहीतरी कोणीतरी त्यांच्या मुलीच्या अकाउंटवरती कोणते वाईट वाईट कमेंट टाकतात, म्हणजे 2 महिने झालं पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला, म्हणजे काही सहकार्य होत नाही त्यांना.
ते ऐका ना, नाही त्यांना सांगितलं ना, ते सायबर पोलीस स्टेशनशी रिलेटेड आहे ना, तिकडे जाऊन कंप्लेंट करा. ते आज पण इकडे पोलीस स्टेशनला झालं, त्यांना बोललो सायबर पोलीस स्टेशनचा मॅटर तो.
अच्छा, बर. मी काय म्हणतोय सर, त्यांना माहीत आहे समोरचा व्यक्ती कोण कमेंट टाकतोय, त्यांच्या शेजारी असते म्हणे कोणी त्यांनी.
हां बोला ना. आता कसं आहे आपल्याला लिगली आता ते तर ओळखतात ते, पण मग लिगली आपल्याला IP address detail भेटली तर ते आज गेले. आता त्यांना मागच्या वेळी पण सांगितलं तुम्ही सायबर पोलीस स्टेशनला जा.
गवळी sir, त्यांच्याकडे पूर्ण प्रूफ आहे, त्या मुलींचं फेस टू फेस बोलणं पण झालेलं आहे.
cyber police station. बोला ना बोला ना.
त्या मुली यांना धमकी देते म्हणे.
ऐका ना ऐका, ठीक आहे.
हां,
आता तुमचं जे म्हणणं आहे ना, यात प्रॉब्लेम काय आहे, सगळं तुमचं ऑनलाईन
डायरेक्ट यांना कंप्लेंटमध्ये ते अर्ज कंप्लेंटमध्ये अंतर्गत करायला हवा ना.
नाही ना, तसं नाही ना. त्यांचं आता सायबर पोलीस स्टेशन तेच सांगते, इथं पोलीस स्टेशनला असताना हा सगळं ऑनलाईन चालू आहे त्यांच्याबद्दल त्रास जो आहे त्यांना, बरोबर.
अच्छा, हां,
हां, मग हे सगळं ते सायबरच्या रिलेटेड प्रॉब्लेम होतात. ते आपल्या पोलीस स्टेशनला हे अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत नाही, त्यासाठी सायबरलाच करावं लागेल.
अच्छा.
तर त्यांना आज गेले होते वाटतं, मी त्यांना बोललो होतो तुम्ही सांगा त्यांना आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे, आम्हाला आज नाही पहिले पण दाखल आणि जुने पण पुरावे दाखवते.
मी मान्य करतो गवळी सर, पण ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता ते तुम्ही ऑनलाईनचं सायबरकडे बरं ठीक आहे, ॲग्री आहे मी, पण ह्याच्यामध्ये काय आहे, फेस टू फेस बोलणं झाल्यानंतर ना ह्यांना धमकी देते म्हणे ते मुलींनी.
बरं. हां, अच्छा नाही, मग काल आले होते ना ते पोलीस स्टेशनला आले होते, आपण त्यांची NC पण घेतली होती आपण त्यांची.
हां, मग त्यासाठी यांना डायरेक्ट अर्ज तर नाही तर गुन्हा दाखल तर करायला करू शकते ना यांनी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये.
नाही ऐका ना, आता तोंडी धमकी दिल्यानंतर ती NC होती, त्याच्यावर काय नॉन कॉग्निजेबल गुन्हा आहे, त्याच्यामुळे आपण काल त्यांची NC घेतली होती ना, काल आले होते ते NC घेतलेली होती त्यांची.
हो, पण जे काय होईल ते जे हो हो, ओके ओके okay, जे काही सहकार्य होईल ते करा ना सर यांना.
नक्की नक्की करतोय सहकार्य, पण मग त्यांची NC पण घेतलेली आपण काल, ते आले होते ना, त्यांना जी धमकी दिली होती ते.
ओके, मग गवळी सर, आता मी तुमच्याकडून जे होईल ते सहकार्य करा, नाही तर मी वाटल्यास मी वरचे पदाधिकाऱ्यांना असेल तर मीच लावतो माझ्याकडून मग फोन वगैरे त्यांना.
बोला ना बोला. 100%.
तुमच्याकडून जर होत असेल तर करा.
चालेल चालेल, आमच्याकडून तर 100% सहकार्य चालेल.
हां, कारण काही 2 महिन्यापासून फेरी फेरी मारते म्हणे, रडून रडून सांगायला ते लेडीचं.
ओके.
ह्यांचं पण म्हणणं ऐकून घ्या, ते समोरचे पण पार्टीवाल्यांना बोलून घ्या, त्यांना काय ते विषय पूर्ण मार्ग काढून टाका ना.
हो बरोबर आहे, चालेल ना. त्यांना मागच्या वेळी आता ते काल जे आले, काल पण आपण NC घेतली समोरासमोर त्यांचं.
मी आणखी उद्या पाठवून देईन सर त्यांना, काय ते तुमच्याकडून जे काय सहकार्य करतात करा सर त्यांना.
नक्की नक्की.
Okay okay. Hello madam, तुम्ही जावा उद्या, मी बोललोय माझ्याकडून जे होईल ते सहकार्य केलोय तुम्हाला.
Hello. हो.
यांच्याकडून नाही झालं तर सहकार्य सांगा, वरच्या पदाधिकारीचा नंबर सांगा, काढा, मी बोलतो आणखी. ठीक आहे, होईल सहकार्य यांच्याकडून, जावा तुम्हाला.
ठीक आहे.
आणि ऐकून घ्या, जे काय तुम्हाला धमकी देते काय करते ते समोरची लेडीज आहे, जे बोला त्यांना.
हो.
ठीक आहे,
ठीक आहे दादा.
ओके.